बातमी क्रिकेट विश्वातून. पुन्हा भारत विरुद्ध पाकिस्तान सामना खेळला जाणार, ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. मित्रांनो, भारत विरुद्ध पाकिस्तान संघ क्रिकेटच्या मैदानावर जेव्हा आमने सामने येतात तेव्हा या सामन्याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागून राहतं. तेवीस फेब्रुवारी चॅम्पियन ट्रॉफीत झालेल्या भारत पाक सामन्याचा लाखो लोकांनी लाईव्ह स्ट्रीमिंगच्या माध्यमातून आनंद घेतला. तर आता पुन्हा एकदा भारत पाकिस्तानचे क्रिकेट संघ मैदानात भिडण्याची शक्यता आहे. आगामी आशिया कप दोन हजार पंचवीस मध्ये हे सामने खेळवले जाऊ शकतात. मीडिया रिपोर्ट्सनुसार एशियन क्रिकेट काउन्सिलने आशिया कपचे संभाव्य वेळापत्रक निश्चित केले आहे. आशिया कप सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिन्यात होण्याची शक्यता आहे. यंदा ही स्पर्धा युएईमध्ये होऊ शकते. आशिया कप दोन हजार पंचवीस मध्ये एकूण आठ संघ सहभागी होणार असून यांच्यात एकूण एकोणीस सामने खेळवले जातील. भारत पाकिस्तान शिवाय अफगाणिस्तान, श्रीलंका, बांगलादेश, युएई, ओमान आणि हाँगकाँग हे संघ देखील सहभागी होतील. सर्व संघांना दोन ग्रुपमध्ये विभागले जाईल. स्पर्धेतील नॉकआउट सामने हे राऊंड रॉबिन पद्धतीने खेळवले जाऊ शकतात. त्यामुळे कमीत कमी दोन वेळा भारत पाकिस्तान सामना होऊ शकतो असे म्हटले जात आहे. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.